अगदी साध्या संसर्गजन्य रोगांनी सुद्धा पूर्वी लाखो लोकांचे बळी घेतले. परंतु विज्ञानाच्या शोधयात्रेतून मानवी आरोग्याला सर्वात मोठी भेट जर कोणी दिली असेल तर ती म्हणजे लस. लसीकरण म्हणजे काय हा प्रश्न अनेकांच्या मनात येतो. लस ही एक प्रकारची जैववैद्यकीय प्रक्रिया आहे. विशिष्ट रोगजंतूंविरुद्ध शरीरात रोगप्रतिकारक शक्ती जागृत करण्यासाठी लसी दिल्या जातात. म्हणजेच लस शरीराला प्रत्यक्ष आजार न देता त्या आजाराविरुद्ध लढण्याची ताकद देते. उदाहरणार्थ, देवीच्या लसीमुळे देवीसारखा प्राणघातक रोग जगातून पूर्णपणे नामशेष झाला. पोलिओच्या लसीमुळे लाखो मुलांचे आयुष्य अपंगत्वापासून वाचलं. या उदाहरणांवरून लसीकरणाचं महत्त्व सहज लक्षात येतं. म्हणूनच लसीकरण ही आरोग्याची संरक्षण कवचभिंत आहे. जी व्यक्ती लसीकरण पूर्ण करते ती केवळ स्वतःला नाही तर आजूबाजूच्या सर्वांना सुरक्षित करते. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.